नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, जागतिक महिला दिन 8 मार्च रोजी जागतिक महिला दिन आहे आणि त्यानिमित्त हाॅटेल श्रेयस, आपटे रोडवरील हाॅटेल श्रेयसनी महिला दिनानिमित्त एक खास स्कीम लॉन्च केली आहे. त्या स्कीमची माहिती आता आपण घेणार आहोत.
नमस्कार. श्रेयसतर्फे दरवर्षी जागतिक महिला दिनानिमित्त ब्रेकफास्टचं आयोजन केलं जातं. दरवर्षी महिला दिनाच्या दिवशी आम्ही एक वेगळी थीम ठेवतो आणि ब्रेकफास्टचं आयोजन करतो. यावर्षी महिला दिनानिमित्त आम्ही बॉलिवूड थीम केलेली आहे. तुम्ही सगळ्यांनी बॉलिवूडचे ड्रेसअप करून या, त्या वेगवेगळ्या अभिनेत्रींचं अटायर हे करून घालून येऊ शकता आणि इथे ब्रेकफास्टचा आनंद घेऊ शकता. यावर्षी महाशिवरात्र आहे, पण तरीही महाशिवरात्रीचे उपवासाचे पदार्थ आणि इतर पदार्थ असा सगळ्याचा मिळून एक सुंदर मेनू आम्ही ठेवला आहे. तर तुम्ही सर्वांनी इथे या आणि त्याचा आस्वाद घ्या.
नमस्कार, मी मुग्धा साठे. आता मॅडमने आपल्याला जागतिक दिनानिमित्त ब्रेकफास्टची माहिती दिलेलीच आहे. त्या दिवशी महाशिवरात्र असल्यामुळे आपल्याकडे त्या दिवशी असलेले पदार्थ हे उपवासाचे व आपण रेग्युलर खाता येतील असे कंबाईन करून केलेले आहेत. तर मेन्यू आहे आपल्याकडे त्या दिवशी उपवास कचोरी, उपवास मिसळ, साबुदाणा वडा, साधी मिसळ, कोळाचे पोहे. 2 सरबतं ठेवलेली आहेत आपण, केशर लेमन करवंद, चहा कॉफी, कट फ्रूट लस्सी, मँगो लस्सी हे सगळे पदार्थ आहेत. आणि गोडमध्ये आपण नारळाची बर्फी आणि पायनॅपल शिरा. तर या सर्व मेनूचा, पदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी सगळ्यांनी 8 मार्चला सर्व महिला तसेच पुरुषांनी सुद्धा या दिवशी 8 मार्च सकाळी 8 वाजता ब्रेकफास्ट घ्यायला उपस्थित राहा. ब्रेकफास्टसाठी तुम्ही हाॅटेल श्रेयस आपटे रोड येथे पाचव्या मजल्यावर अंबर हॉल येथे उपस्थित राहा. आपला त्यासाठी नंबर आहे, फोन नंबर, या नंबरवर तुम्ही संपर्क करा, 8380096528. Thank you.
मित्रांनो, कॉन्टॅक्ट करण्यासाठी हाॅटेल श्रेयसचा जो नंबर आहे तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही दिलेला आहे. त्याच्यावर तुम्ही कॉल करून 8 तारखेला आपलं सीट बुक करू शकता.